Mahadev Munde खून प्रकरणाचा तपास आणि एसआयटी आणि सीआयडी मार्फत करण्यात यावा, यासाठी परळीच्या अंबाजोगाई महामार्गावर कन्हेरवाडी आणि भोपळा ग्रामस्थांकडून रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. Mahadev Munde कुटुंबीय देखील रस्त्यावर उतरलं आहे. ऑक्टोबर 2023 साली Mahadev Munde यांचा तहसील समोरच्या मैदानात निर्घृणपणे खून करण्यात आला होता. त्यांच्या न्यायासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे.
परळीतील व्यापारी Mahadev Munde हत्या प्रकरणाला 20 महिने पूर्ण झालेत, मात्र त्या हत्या प्रकरणातील आरोपींना तात्काळ शोधण्यात यावं व SIT स्थापन करण्यात यावं यासाठी बीडच्या परळीतील कन्हेरवाडी आणि भोपळा गावातील ग्रामस्थ आक्रमक होत आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. गेल्या 20 महिन्यापूर्वी Mahadev Munde यांची भर चौकामध्ये हत्या झाली, मात्र ना आरोपी निष्पन्न झाले ना आरोपींना अटक केलं. या मागणीसाठी आता आरोपींना तात्काळ अटक केलं गेलं पाहिजे या मागणीसाठी कन्हेरवाडी गावातील काही नागरिक आणि ग्रामस्थ आक्रमक होताना पाहायला मिळतात. नेमकी त्यांच्या भावना काय आहे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत.
नाही, भावना एकच आहे की आमच्या गावची भगिनी आहे, तिचा नवरा 22 महिने झालं खून झाला. 22 महिन्यात जर तपास लागत नाही आणि आमची मागणी काय आहे, SIT नेमावी आणि आरोपींना अटक करावं, या सगळ्या दोनच मागण्या आहेत आमच्या.
Saam TV साठी योगेश काशीद, कन्हेरवाडी, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.